सध्या राज्यामध्ये सगळीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागलेले आहेत... त्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये महत्त्वाची मानली जाणारी पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक देखील येत्या काही दिवसांमध्ये होणार आहे... पंढरपूर नगर परिषदेवर परिचारक गटाची गेल्या 3 दशकांपासून एक हाती सत्ता आहे... मात्र आता याच परिचारकांच्या 30 वर्षांच्या सत्तेला आव्हान मिळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे... कारण कधी नव्हे ती पंढरपूरमध्ये परिचारक विरोधी गटाची जोरदार मोर्चे बांधणी आता नगरपालिका निवडणुकीसाठी सुरू झाली आहे... काही दिवसांपूर्वी या विरोधकांनी एकत्र येत बैठक देखील घेतलेली होती आणि एक दिलाने ही निवडणूक लढण्याची चर्चा देखील केलेली होती... मात्र खरंच ही निवडणूक विरोधकांनी एकत्र लढली तर ते परिचारकांना टक्कर देऊ शकतात का, याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत... नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहता येस प्राईम न्यूज... व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच येस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका... पंढरपूर नगर परिषदेवर गेल्या 30 वर्षांपासून परिचारक गटाचं एक हाती वर्चस्व आहे... मात्र या वर्चस्वाला सर्वात आधी आव्हान दिलं ते स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी. 2011 साली झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये परिचारकांची सत्ता उखडून भालकेंनी इतिहास घडवलेला होता... त्यानंतर मात्र पुढच्या 2 ते 3 वर्षांमध्ये पुन्हा एकदा परिचारक गटाकडून फोडाफोडी करून भालके गटाचे नगरसेवक फोडून पुन्हा एकदा पंढरपूर नगर परिषदेवर सत्ता ही परिचारक गटाने ताब्यात घेतली होती... तेव्हापासून ही सत्ता अबाधित आहे... 2016च्या निवडणुकीमध्ये देखील विरोधकांनी परिचारकांना टक्कर देण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र परिचारकांच्या व्यूहरचनेपुढे विरोधकांची दाणादाण उडाली... त्यावेळी परिचारक गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी अनेक उमेदवार हे मत विभाजन करण्यासाठी उभा करण्यात आलेले होते आणि त्या उमेदवारांनी मत विभागणी केल्यामुळेच परिचारक गटाकडून साधनाताई भोसले या निवडून आलेल्या होत्या... परिचारक गटाकडून उमेदवार असलेल्या साधनाताई भोसले यांना 20,754 इतकी मते मिळालेली होती, तर त्यांचे प्रतिस्पर्धी भालके गटाचे संतोष नेहतराव यांना जवळपास 16,920 मते मिळालेली होती... त्यानंतर शिवाजी अप्पा कोळी यांना 2,344, मुकुंद देवधर यांना 3,077, युवराज पाटील यांना 3,904, तर प्राचार्य BP Ronge sir यांना 4,234 इतकी मते मिळालेली होती... या उमेदवारांनी केलेल्या मत विभागणीचा मोठा फटका त्यावेळी भालके गटाचे उमेदवार संतोष नेहतराव यांना बसलेला होता. कारण विरोधकांना मिळालेल्या मतांची बेरीज त्यावेळी तब्बल 27,000च्या पुढे गेलेली होती... ही मते विखुरली गेल्यामुळेच परिचारकांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून आलेला होता.
यंदा देखील परिचारक गटाकडून हाच डाव टाकण्याचा प्रयत्न केला जातोय. यंदा देखील थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडला जाणार असल्यामुळे सध्या परिचारक गटाकडून श्यामलताई लक्ष्मण पापरकर तसेच स्मिताताई गणेश आदटराव यांची नावे चर्चेत आहेत. त्यासोबतच माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले देखील पुन्हा एकदा रिंगणात उतरणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. मात्र ते कोणत्या आघाडीकडून निवडणूक लढणार याबाबत मात्र सध्या स्पष्टता नाहीये. तर सध्या भालके गटाकडून डॉक्टर प्रणिताताई भालके यांचं नाव नगराध्यक्ष पदासाठी चर्चेत आलंय. त्यानंतर मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांच्या पत्नी माधुरीताई धोत्रे या देखील निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याची मोठी तयारी करतायत. काही दिवसांपूर्वीच पंढरपूरमध्ये परिचारक विरोधी गटाची बैठक आयोजित केलेली होती आणि या बैठकीला आमदार अभिजित पाटील, नागेश काका भोसले, दिलीप धोत्रे यांच्यासह भालके गटाचे काही नगरसेवक देखील उपस्थित होते. या बैठकीत एक दिलाने ही निवडणूक लढण्याची चर्चा देखील झाली. मात्र या बैठकीला भगीरथ भालके यांनी दांडी मारल्यामुळे पंढरपूरमधील परिचारक विरोधक हे खरंच एकत्र येणार का, असाच प्रश्न आता निर्माण झालेला आहे. कारण परिचारक गटाचे सर्वात मोठं हत्यार म्हणजे विरोधी गटामध्ये फूट पाडा आणि राज्य करा हे आहे आणि याचाच प्रत्यय 2016च्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत देखील आलेला होता. या विरोधकांच्या बैठकीला भालकेंची अनुपस्थितीमुळे यंदा देखील परिचारक डाव साधणार का, याची चर्चा पुन्हा एकदा पंढरपूरच्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. वास्तविक पाहता भालके गटाकडून डॉक्टर प्रणिताताई भालके यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी सध्या सोशल मीडियावर जोरदार कॅम्पेनिंग केलं जातंय. तसं पाहता प्रणिताताई भालके किंवा साधनाताई भोसले, त्यासोबतच माधुरीताई दिलीप धोत्रे या सक्षम उमेदवार ठरू शकतात. पण केव्हा? जेव्हा विरोधकांकडून त्यांच्यापैकी एकच उमेदवार असतील तेव्हा. कारण सध्या पंढरपूरमध्ये खराब रस्ते आणि मूलभूत सुविधांचा अभाव असल्यामुळे सत्ताधारी परिचारक गटाविरोधात मोठी नाराजी असल्याचं स्पष्टपणे दिसून येतंय. त्यासोबतच परिचारकांचा बालेकिल्ला मानला जाणारा विठ्ठल मंदिर परिसराचा भाग देखील परिचारकांच्या कॉरिडॉरसारख्या विषयावर स्पष्ट भूमिका न घेतल्यामुळे विरोधात जाण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. त्यामुळे परिचारकांना हरवण्याचं स्वप्न पाहणाऱ्या विरोधकांकडून ही पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक एकत्र लढली तरच ते परिचारकांचा पराभव करू शकणार आहेत. अन्यथा परिचारकांची फोडा आणि राज्य करा ही नीती यशस्वी होऊन पुन्हा एकदा पंढरपूरमध्ये परिचारकच बाजी मारण्याची शक्यता आहे. सध्या आपण व्हिडिओला इथंच थांबवूयात. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा, जेणेकरून पंढरपूर नगरपालिका निवडणुकीशी संबंधित अपडेट्स आपल्याला मोबाईलवर जलद गतीने मिळू शकतील.